नमस्कार, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने एक प्रसिद्धीपत्रक अधिसूचना जारी करून 2009चा शिक्षण हक्क कायदा जो आहे त्यामध्ये काही बदल केलेले आहेत. हे बदल नक्की काय आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, हे बदल अतिशय महत्त्वाचे आहेत कारण हे बदल वंचित घटकांच्या जे बालक आहेत किंवा जे मुलं आहेत त्यांच्या प्रवेशाशी संबंधात आहेत, त्यामुळे हा कायदा जो आहे तो महत्त्वाचा आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की 86वी घटना दुरुस्ती करण्यात आली 2002मध्ये आणि शिक्षण हक्क हा एक मूलभूत हक्क म्हणून जो आहे तो भारतीय राज्यघटनेमध्ये समावेश करण्यात आला त्याचा. त्याआधीसुद्धा हा विषय राज्यसूचीत होता, तो समवर्ती सूचीमध्ये टाकण्यात आलेला होता, परंतु 2009चा कायदा जो आहे तो महत्त्वाचा आहे कारण त्यामध्ये अशा अनेक तरतुदी करण्यात आलेल्या होत्या. त्यापैकीची एक तरतूद म्हणजे 25% प्रवेश जे आहेत, लक्षात घ्या, ते वंचित घटकांसाठीचे खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये ऑनलाईन मेथडनी त्याचा प्रवेश जो आहे तो दिला जात होता आणि 25% जे प्रवेश आहेत ते राखीव ठेवले जात होते, लक्षात घ्या. ठीक आहे, आता शिक्षण विभागाने त्यामध्ये काही बदल केलेले आहेत. शिक्षण विभागाने कायद्यामध्ये सुधारणा करून ती नुकतीच राजपत्रात प्रसिद्ध केलेली आहे. नक्की काय त्याच्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे ते थोडक्यात वाचून घेऊया. वंचित दुर्बल घटकांतील जे 25% प्रवेशांसाठी ज्या खाजगी विना अनुदानित शाळेच्या, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, खाजगी विना अनुदानित शाळेच्या 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये शासकीय शाळा असतील, जर लक्षात घ्या शासकीय शाळा जर त्या 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये असतील आणि त्या शाळांमध्ये खाजगी म्हणजे असं 1 किलोमीटरचा संपूर्ण परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये खाजगी विना अनुदानित शाळा सुद्धा आहेत आणि काही शासकीय शाळा सुद्धा आहेत, तर त्यावेळेस त्या शाळेच्या 1 किलोमीटर परिसरात शासकीय शाळा तसेच अनुदानित शाळा जर असतील तर अशी शाळा म्हणजे अशी शाळा जी आहे कुठली खाजगी विना अनुदानित शाळा जी आहे ती स्थानिक प्राधिकरणाकडून निवडण्यात येणार नाही. कशासाठी निवडण्यात येणार नाही तर हे दुर्बल घटकातील 25% प्रवेश जे दिले जातात त्याच्यासाठी निवडण्यात येणार नाही. याचा अर्थ वंचित घटकातील जे विद्यार्थी आहेत त्यांना या शाळेमध्ये म्हणजे खाजगी विना अनुदानित शाळेमध्ये जो प्रवेश दिला जात होता या शिक्षण हक्क कायद्यानुसार तो आता डावलला जाणार आहे. आता शिक्षण आयुक्तांचं काय म्हणणं आहे ते पुढे आपण पाहणार आहोत, परंतु काही एक पार्श्वभूमी आपण एक स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहोत म्हणून आपण समजून घेणं गरजेचं ठरतं. 42व्या घटनादुरुस्तीने शिक्षण हा विषय जो आहे तो समवर्ती सूचीमध्ये जो आहे तो टाकण्यात आला. राज्यसूचीत तो पूर्वी विषय होता. 2002 मध्ये 86वी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि कलम 21A हे समाविष्ट करण्यात आलं आणि त्याच्यानुसार 6 ते 14 वर्ष वयोगटातील जे बालक आहेत त्यांचा मोफत आणि शिक्षणाचा जो हक्क आहे तो देण्यात आला. 86वी घटना दुरुस्ती आपल्याला हे सुद्धा सांगते की हे एक कर्तव्य असणार आहे, 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांना शिक्षणाची संधी मिळणे हे आई आणि वडील किंवा पालक यांचं कर्तव्य असणार आहे. 2009 मध्ये जो शिक्षणाचा हक्काचा कायदा करण्यात आला त्याची अंमलबजावणी 1 एप्रिल 2010 पासून लागू झाली. सर्व शिक्षा अभियान सुद्धा त्याची अंमलबजावणी करण्याचं एक व्यासपीठ म्हणून जे आहे ते सुरू करण्यात आलं. आता या कायद्याचा नक्कीच फायदा जो आहे तो वंचित घटक दुर्बल घटकांना होत होता, लक्षात घ्या. आता आयोगाचा एक प्रश्न सोडून घेऊया आणि पुढे जाऊया. लक्षात घ्या, जनरल माहिती आहे आणि ती सुद्धा आपल्या एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू सुद्धा आहे, कारण आपण सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि इतर मागास बहुजन कल्याण परीक्षेचा अभ्यास करत आहात. त्यामध्ये शिक्षणविषयक समस्या हा सुद्धा भाग त्याच्यामध्ये आहे. शिक्षणाचा हक्क अधिनियमाबाबत खालील विधाने विचारात घ्या. त्यामध्ये 4 स्टेटमेंट त्यांनी दिलेले आहेत. हा कायदा 1 जून 2010 रोजी अंमलात आला, तर तसं नाहीये, ते एप्रिल 2010 पासून अंमलात आलेला आहे. या कायद्याने शिक्षण हा मूलभूत अधिकार असणाऱ्या 135 देशांपैकी भारत एक बनला, हे अगदी विधान खरं आहे. या कायद्याने खाजगी शाळांना एकूण जागांपैकी 33% नाही तर 25% जागा ज्या आहेत या सामाजिकदृष्ट्या वंचित, लक्षात घ्या म्हणजे सोशली बॅकवर्ड आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड ज्या आहेत, आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकातील बालकांना राखीव ठेवण्याचं बंधनकारक केलेलं होतं. आता 33% दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे विधान जे आहे ते चूक ठरते. हा कायदा न्याय्य आहे आणि त्याला तक्रार निवारण यंत्रणेचा पाठिंबा आहे, तर अगदी बरोबर आहे, तो न्याय आहे आणि जर त्यामध्ये डावललं जात असेल तर त्याची तक्रार जी आहे ती केली जाऊ शकत होती आणि आजही ती तरतूद आहे ती कायम आहे. त्या बाबतीत बदल करण्यात आलेला नाहीये. मात्र हा जो मुद्दा आहे 25% प्रवेशांच्या बाबतीतला तो पूर्णतः रिमूव्ह करण्यात आलेला नाहीये. मात्र लक्षात घ्या, त्यामध्ये अट अशी घालण्यात आलेली आहे की वंचित घटकातील दुर्बल घटकांसाठी जे प्रवेश दिले जात होते त्या 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये जर खाजगी विना अनुदानित शाळा जर असेल आणि त्या विना अनुदानित शाळेमध्ये प्रवेशाच्या ऐवजी शासकीय शाळा जर असतील तर त्यामध्ये हे प्रवेश शासकीय शाळांमध्ये दिले जातील, अनुदानित शाळांमध्ये दिले जातील, ना की ते खाजगी विना अनुदानित शाळेमध्ये दिले जातील. तर हा एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे इथे तरतूद करण्यात आलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा ठरतो की बदल का करण्यात आले, त्याची कारणं काय आहेत. आता जसं असं म्हणण्यात येतं की महाराष्ट्रामध्ये शिक्षण हक्क कायद्यानुसार सुमारे 8,000 जे आहेत खाजगी आणि विनाअनुदानित शाळांमध्ये जवळपास 1 लाख विद्यार्थी जे आहेत ते प्रवेश घेतात. आता हा आकडा 1 लाख की 80,000 यामध्ये काही जायचं नाहीये, कारण 80,000 कधी 85,000 ते आसपास असतात. मग आपण असं गृहीत धरूया की 1 लाखाच्या आसपास विद्यार्थी जे आहेत ते खाजगी विना अनुदानित शाळांमध्ये प्रवेश घेतात. आता सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की त्या प्रवेशांसाठी शुल्काच्या रकमांची प्रतिपूर्ती कोण करते, तर राज्य शासन करते, बरोबर आहे की नाही. मग हे राज्य शासन जे आहे ते प्रतिपूर्ती करते. आता याच्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की जे काही खाजगी विना अनुदानित शाळांचे जे मालक आहेत ते असं म्हणतात की अशा पद्धतीची जी भरपाई आहे ती आम्हाला बऱ्याच वर्षापासून मिळालेली नाहीये, आमचं नुकसान झालेलं आहे. असं कोणाचं म्हणणं आहे, हे शाळा मालक जे आहेत त्यांचं म्हणणं आहे. ओके, आता याच्यामध्ये बघा की खाजगी शाळांचं आर्थिक नुकसान होत असल्याची तक्रार जी आहे ती शाळा चालकांकडून करण्यात येत होती आणि थकीत रक्कम जी आहे ती कोट्यावधींच्या घरात आहे आणि ती आम्हाला मिळालेली नाही असं शाळा चालकांचं म्हणणं होतं. शाळा चालकांकडून RTE प्रवेशावर बहिष्कार टाकण्याचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला होता. ही पार्श्वभूमी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त हेच होतं म्हणून त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे असं नाहीये, त्याला अनेक कंगोरे आहेत. तर मुद्दा जो आहे तो म्हणजे असा इशाराही होता आणि ही पार्श्वभूमी सुद्धा होती. शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव जे आयुक्त माहिती देतात त्याप्रमाणे शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली 6 मे 22 रोजी एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये काही मुद्द्यांवर चर्चा करण्यात आलेली होती. आता ही चर्चा कुठल्या मुद्द्यांवर झालेली होती ते मुद्दे समजून घेऊया.
अनेक शासकीय अनुदानित शाळांमध्ये चांगल्या सुविधा असूनही, आता हे विभागाचं म्हणणं आहे, आयुक्तांचं म्हणणं असं आपण गृहीत धरूया किंवा जी बैठक झाली त्यामध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. ओके, आता याच्यामध्ये बघा की शासकीय अनुदानित शाळांमध्ये चांगल्या सुविधा असूनही त्या शाळा शिक्षण हक्क कायद्यामध्ये समाविष्ट नाही आहेत. म्हणजे त्या शाळा सोडून खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये 25% रिझर्वेशन जे आहे ते ठेवलं गेलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर असं म्हटलंय की RTE अंतर्गत प्रवेश दिला जाणाऱ्या शाळांना केवळ शैक्षणिक शुल्क वगळता, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, केवळ शैक्षणिक शुल्क वगळता अन्य कोणताही खर्च न दिल्याने विद्यार्थी तेथील अन्य सुविधांपासून वंचित आहेत. हा एक दुसरा मुद्दा शिक्षण विभागाने मांडला. तिसरा मुद्दा त्यांनी असं मांडला की काही पालक विशिष्ट शाळांसाठी आग्रही असतात, हा एक मुद्दा त्यांनी मांडला. राज्यात 1 लाखाहून अधिक शाळा असताना केवळ 8,000 शाळा ज्या आहेत त्या RTE अंतर्गत समाविष्ट आहेत. आता एक याच्यामध्ये काय म्हटले, 1 लाखाहून अधिक शाळा समाविष्ट असताना, आता हे मुद्दे खोडले जाऊ शकतात, हो मान्य आहे, 1 लाखाहून अधिक शाळा आहेत, परंतु त्या शाळांचा दर्जा कशा पद्धतीचा आहे हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. मी पुढे तुम्हाला असरचा अहवाल दाखवणार आहे, कुठल्या शाळांमध्ये किती पायाभूत सुविधा आहेत हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे. RTE ची भरपाई 8वी पर्यंत असल्याने या मुलांचे 9वी 10वीची काही शाळांचे शुल्क जे आहेत ते पालकांना परवडत नाही, असं शिक्षण विभागाचं म्हणणं आहे. परंतु हे सर्वांना थोपवलं गेल्यासारखं झालेलं आहे, सर्वांनाच परवडत नाही अशातला भाग नाहीये, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. ओके, नेक्स्ट आहे की त्यांनी असं म्हटलं की अन्य राज्यातील कर्नाटक, हरियाणा, पंजाब या संदर्भात तरतुदी तपासून पाहण्याचं ठरलं आणि त्यानुसार सर्व घटकांचा सारासार विचार करून 14 फेब्रुवारी 23 रोजी शासनाकडे कायद्यात सुधारणांबाबतचा प्रस्ताव जो आहे तो पाठवण्यात आला. ठीक आहे, आता नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण आता विभागाची माहिती किंवा विभागाचं म्हणणं काय ते समजून घेतलं. आरोप काय केले जात आहेत? आरोप असे केले जात आहेत की कायदा बदलल्याने श्रीमंतांसाठी जी खाजगी इंग्रजी शाळा जी आहे ती वंचित दुर्बल घटकांसाठी सरकारी शाळा अशी विभागणी जी आहे ती केली जाईल. म्हणजे एकंदरीत काय आहे की तुम्ही असं म्हणत आहात की आम्ही ज्या ठिकाणी 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये जिथे अनुदान दिलेली शाळा किंवा सरकारी शाळा आहे त्या ठिकाणी खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये प्रवेश जे आहेत, जे 25% प्रवेश जे आहेत ते दिले जाणार नाहीत, बरोबर की नाही? जर अशी स्थानिक प्राधिकरणाकडून तशा शाळेची निवड केली जात असेल तर तशी प्रतिपूर्ती जी आहे, जी भरपाई आहे, शासनाकडून जो पैसा दिला जातो तो दिला जाणार नाही किंवा ते लागू होणार नाही असं विभागाचं म्हणणं आहे. आता नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा आहे की जर असं केलं तर इंग्रजी शाळा ही श्रीमंतांसाठी आणि ज्या मराठी शाळा किंवा वंचित दुर्बल घटकांसाठी ज्या वेगळ्या शाळा असतील अशी विभागणी होईल असा आरोप केला जात आहे. त्यानंतर शिक्षणातील सामाजिकरणाच्या उद्देशाला हरताळ फासला जाईल. सामाजिकरण कसं साधलं जाऊ शकतं? कारण एखादा विद्यार्थी खरोखरच गरीब आहे, तो वंचित आहे आणि जर त्याला त्या प्रवेशानुसार 25% रिझर्वेशननुसार जर त्याला खाजगी विनाअनुदानित शाळेमध्ये जर प्रवेश भेटत असेल तर त्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण भेटू शकतं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. राज्य सरकारने केलेली दुरुस्ती न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान करणारी आहे असंही सुद्धा आरोप केले जात आहेत. शिक्षण विभागाचं म्हणणं काय आहे आणखी थोडक्यात जाणून घेऊया. शिक्षण विभाग असं म्हणतो की शासकीय अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा कायद्याच्या व्याप्तीपासून दूर ठेवून केवळ खाजगी शाळांपुरता शिक्षण हक्क कायदा मर्यादित करणे ही भूमिका न्यायाची नाहीये, हे आज शिक्षण विभागाला समजते. दुसरा मुद्दा जो आहे, त्यामुळे जवळपास 18 लाख विद्यार्थ्यांचे प्रवेश पहिलीमध्ये होत असताना फक्त 85,000 विद्यार्थी या कायद्याद्वारे शाळेमध्ये प्रवेशित होतात. आता 85,000 का होतात हा एक आता मुद्दे जर बघायला गेलं, 85,000 का होतात, कारण सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्या खाजगी विना अनुदानित शाळा आहेत त्यामध्ये 25% रिझर्वेशन ठेवलेलं असेल, जर ते जास्त असतं तर जास्त झालेले असते, पहिला महत्त्वाचा मुद्दा. आता तिथेच रिझर्वेशन का ठेवलं गेलेलं आहे, कारण गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जातं हे सुरुवातीला गृहीत धरण्यात आलेलं होतं, म्हणूनच ठेवण्यात आलेलं असेल, बरोबर आहे की नाही. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे बघा की शासकीय शाळा, अनुदानित शाळा आणि अंशतः अनुदानित शाळा या शाळांवर शासनाचा मोठ्या प्रमाणावर निधी खर्च होत असताना त्या शाळेतील पटसंख्या पुरेशा प्रमाणात नाही, ही विसंगती दूर करणे गरजेचं आहे. मग पटसंख्या पुरेशा प्रमाणात नाही आहे तर त्याचं कारण फक्त इंग्रजी शाळांमध्ये प्रवेश होत आहे आणि ते का होत असतील, मग याचा सुद्धा शिक्षण विभागाने विचार करणं गरजेचं आहे. शाळांचा जो काही गुणवत्तेचा जो मुद्दा आहे जो मांडला जातो पालकांकडून किंवा विविध प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा मांडला जातो, तो काही पूर्णतः खोटा नाही आहे. ओके, या स्थितीचा सारासार विचार करून केलेल्या या सुधारणेने प्रचलित कायद्याप्रमाणे खाजगी शाळांमध्ये होत असलेले प्रवेश बंद करण्यात आलेले नाहीत. ज्या खाजगी शाळा 1 किलोमीटरच्या परिसरात शासकीय शाळा नाही तेथे हे प्रवेश होणारच आहेत. आता असं शिक्षण आयुक्त म्हणतात, हो मान्य आहे, पूर्णतः बंद केलेले नाही आहेत, 25% रिझर्वेशन तुम्ही ठेवणार आहात, परंतु ज्या ज्या ठिकाणी 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये अशा शासकीय शाळा आहेत किंवा अनुदानित शाळा आहेत त्या तेवढ्याच गुणवत्तेच्या आहेत का, हा पहिला महत्त्वाचा प्रश्न आहे, बरोबर आहे की नाही. त्यामुळे गुणवत्तेच्या बाबतीत जर तुम्ही विचार करायला गेला तर हा निर्णय कुठेतरी विसंगत वाटतो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, आता असरचा अहवाल आपल्याला काय सांगतो, शिक्षण आयुक्त किंवा शिक्षण विभाग असं म्हणतो की पटसंख्या कमी होत आहे. मग हा जो डेटा आहे तो काय आहे, पटसंख्या कमी होत असेल तर शासकीय शाळांमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण हे वाढत का आहे, हा महत्त्वाचा मुद्दा येतो. ओके, त्यामुळे एकूण प्रमाण जर तुम्ही पाहिलात तर 60% वरून आज 2018 ते 21 मध्ये 69.7% पर्यंत गेलेला आहे. त्यामुळे हे जे कारण जे काही विभागाने दिलेले आहेत ते कुठेतरी खोडता येऊ शकतात, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हो मान्य आहे, काही पालकांकडून कदाचित त्याचा अट्टहास केला जात असेल, मात्र ते अपवाद आहेत, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा जो आहे, शालेय शिक्षणामध्ये गुणवत्तेला क्षय आलेला आहे किंवा त्याच्या क्षयाची बाधा झालेली आहे, अशी ही बातमी लोकसत्ताला मागे येऊन गेलेली आहे. ही बातमी यावरच होती की असर अहवालामध्ये जी माहिती प्रसिद्ध झालेली होती, आजही मराठी वाचनाची क्षमता जी आहे ती घटलेली दिसून येते. साधा गुणाकार भागाकार जे आहे ते शाळांमधल्या विद्यार्थ्यांना करता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग ही सगळी गोष्ट असताना सुद्धा जेव्हा अशा पद्धतीने काही बदल केले जात आहेत आणि तो हक्क डावलला जात असेल तर हे कुठेतरी आहे, हे चुकत आहे असं आपल्याला दिसून येते. भेटूया आपण नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you.